कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावामध्ये घडलेल्या या घटनेने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले. अवघी आठ वर्षाची असलेली स्वरा नावाच्या चिमुकल्या मुलीने आपल्या अस असामान्य धैर्याने आणि प्रसंग सावधानामुळे चार नराधमांच्या टोळीला पळवून लावले. तिच्या या शौर्यामुळे तिला केवळ महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशातून कौतुकाची थाप मिळाली, ज्यामुळे मोठी माणसेही करू शकणार नाहीत असे कार्य तिने करून दाखवलेले आहे. स्वरा ही कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावची रहिवासी आहे. तिचे वडील एका सामान्य कारखान्यात काम करणारे कष्टकरी होते आणि घरात परिस्थिती बेताची असली तरी स्वरावर त्यांचे जीवापाड प्रेम होते. स्वरा लहानपणापासूनच हुशार आणि आज्ञाधारक होती. तिच्या वडिलांनी तिच्यावर एक महत्त्वाचा संस्कार केला होता. स्वरा, आयुष्यात चांगला चांगले असो वा वाईट, काहीही झाले तरी लगेच येऊन मला सांगायचे, घाबरायचे नाही आणि लपवायचे नाही. स्वरा हे वचन काटेकोरपणे पाळायची, पण तिच्यापुढे घडणाऱ्या एका मोठ्या घटनेची पायाभरणी या छोट्या शिकवणीमध्ये दडलेली होती. या घटनेच्या दोन महिन्यांपूर्वी शाळेत तिच्या वर्गमित्रासोबत गृहपाठाच्या वहीवरून भांडण झाले होते. मुलाने तिचा हट्ट हात घट्ट पकडला आणि ढकलल्यामुळे ती खाली पडून तिच्या हाताला खरचटले होते. तशी लहानशी ती गोष्ट होती, पण संध्याकाळी घरी आल्यावर रडत रडत स्वराने हा सगळा प्रकार वडिलांना सांगितला. तिच्या वडिलांनी तिला ओरडण्याऐवजी शांत केले आणि जीवनातील एक अमूल्य धडा शिकवला. ते म्हणाले, बघ स्वरा, आज ज्या मुलाने फक्त हात पकडला, उद्या जर कोणी अनोळखी व्यक्तीने तुला घट्ट पकडले किंवा तुझे तोंड दाबायचा प्रयत्न केला तर तू काय करशील? घाबरायचं नाही. जर कोणी तोंड दाबले तर दातांचा वापर करायचा. इतक्या ताकदीने चावा घ्यायचा की तो व्यक्ती वेदनेने तुला सोडून पळून जाईल. वडिलांनी दिलेला सल्ला स्वराच्या मनात पक्का कोरला गेला. तो दिवस उजाडला. शुक्रवारची रात्र होती. साधारण आठ वाजले होते. घरात पाहुणे आल्या आल्यामुळे दूध संपले. आईच्या सांगण्यावरून स्वरा आपला आपल्या लहान भावासोबत डेअरीमध्ये दूध आणण्यासाठी निघाली. रस्त्यावर दिवे असले तरी एका ठिकाणी अचानक मोठा अंधार होता. त्या अंधाऱ्या जागेत चार नराधम दबा धरून बसले होते, जे लहान मुलांना पळवून नेणाऱ्या टोळीतले होते. काही कळायच्या आत त्यातील एकाने पुढे येऊन स्वराचे तोंड दाबले. तिला उचलण्याचा प्रयत्न केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे तिचा लहान भाऊ प्रचंड घाबरला. स्वराचे तोंड इतक्या जोरात दाबले की तिला किंचाळताही येत नव्हते. एका क्षणात काहीही सुचत नसताना तिच्या डोक्यात दोन महिन्यांपूर्वी वडिलांनी सांगितलेले शब्द विजेसारखे कडाडले. जर कोणी तोंड दाबले तर दातांचा वापर करायचा. इतक्या ताकदीने चावायचे की पुढच्याचे मांस काढून घ्यायचे. स्वराने क्षणाचाही विचार न करता आपले तोंड दाबणाऱ्या नराधमाच्या हाताला इतक्या जोराने ताकदीने चावा घेतला की त्याचे मांस तोडून काढले. चोर वेदनेने आई ग करत ओरडला आणि त्याची पकड सैल झाली. हीच संधी साधून स्वराने स्वतःला सोडून घेतले. जमिनीवर उभी राहून तिने जीवाच्या आकांताने वाचवा चोर आला असा आरडाओरडा सुरू केला. तिचा आवाज ऐकून आजूबाजूच्या घरातून लोक बाहेर आली. लोकांना आपल्या दिशेने येताना पाहून चोरांची धांदल उडाली आणि ते अंधारात मिळेल तिकडे पळू लागले. एका आठ वर्षाच्या मुलीच्या धाडसापुढे ते चार चोर अक्षरशः हरले होते. संपूर्ण परिसरात मग तिचे धाडस वाऱ्यासारखे पसरले. शाळेतून जिल्हाधिकाऱ्यांकडून आणि पोलिसांकडून तिचा सत्कार करण्यात आला.
तिच्या धाडसाचे कौतुक संपूर्ण देशात झाले आणि पोलिसांनी या घटनेनंतर पालकांना संदेश दिला की केवळ चांगले संस्कारच नाही तर कठीण परिस्थितीत स्वतःचा बचाव कसा करायचा हे शिकवणेही तितकेच महत्त्वाचे आहे. स्वराच्या वडिलांनी दिलेल्या या छोट्याशा सल्ल्यामुळे आज तिचे आयुष्य जे आहे वाचले आहे आणि तिने संपूर्ण महाराष्ट्राची मान उंचवली आहे.